नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आपण जे वीस Skills बघतोय की ज्याच्यामुळं आपल्या मुलांच्या भविष्यामध्ये नक्कीच बदल घडून येणार आहे. मुलांच्याच नव्हे तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये त्यामुळे बदल घडणार आहे हे निश्चित आहे. आजचा जो आपला पॉइंट आहे तो आहे सोल्युशन म्हणजे काय, संघर्षाचं निराकरण. आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की संघर्षाचं निराकरण कसं करायचं, पण संघर्ष निराकरण हे कसं करायचं हे जाणून घेण्याच्या अगोदर संघर्ष निर्माण कसा होतो याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. संघर्षाचं मूळ कारण आहे तुलना करणे. बघा, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये आपण तुलना करायला सुरुवात करतो त्याच्यानंतरच संघर्ष निर्माण व्हायला सुरुवात होते. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे महाभारतामध्ये कर्णाचं उदाहरण. कर्णाने आपल्या आयुष्यामध्ये जेव्हापासून अर्जुनाबरोबर तुलना करायला सुरुवात केली तेव्हापासूनच त्याच्या आयुष्यामध्ये संघर्षाला सुरुवात झाली आणि हा संघर्ष जीवनाच्या शेवटपर्यंत सुरू राहिला, जोपर्यंत त्याचा मृत्यू होत नाही तोपर्यंत. म्हणजे मला हे सांगायचंय तुम्हाला की संघर्षाचं मूळ कारण म्हणजे तुलना करणे आहे. ज्यावेळेस व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये तुलना करायला सुरुवात करतो, ती तुलना कोणाबरोबर असू शकते, आपल्या भावाबरोबर असते, आपल्या बहिणीबरोबर असते, आपल्या पत्नीबरोबर असते, आपल्या सहकाऱ्यांबरोबर असते, आपल्या वडिलांबरोबर असते, कोणाबरोबरही आपण तुलना करायला सुरुवात केली, आपल्या मित्रांबरोबरही आपण तुलना करतो, त्यावेळेस निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये संघर्षाला सुरुवात होते. बघा, आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये एकतर घरामध्ये असतो किंवा आपण ज्या कार्यालयामध्ये काम करतो त्या ठिकाणी आपण बराचसा वेळ आपला घालवतो, किंवा ज्या ठिकाणी आपण व्यवसाय करतो त्या ठिकाणी आपला वेळ जातो. मुलं असतील, दहावीचे असतील, बारावीचे असतील, एकतर त्यांचा शाळेत वेळ जातो किंवा क्लासेसमध्ये जातो, नाहीतर ते घरी अभ्यास करत असतात. एवढ्या ठिकाणी आपला आपण वेळ घालवतो आणि त्या ठिकाणी आपण वेळ घालवतो त्या ठिकाणी जे लोक आपल्याबरोबर काम करतात, आपले सहकारी वगैरे असतील, यांच्याबरोबर ज्यावेळेस आपण तुलना करायला सुरुवात करतो नेमकं त्याच वेळेस संघर्ष निर्माण व्हायला सुरुवात होते. म्हणजे मला हे सांगायचंय तुम्हाला की संघर्षाची खरी सुरुवात ही होते ती म्हणजे तुलना करण्यामुळे. मग सर्वात महत्त्वाचा भाग, जर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष नको असेल तर सर्वात अगोदर तुलना करणं बंद करा. ज्या दिवशी तुम्ही तुलना करणं बंद करताल निश्चितपणे त्या दिवसापासून तुमच्या आयुष्यातला संघर्ष पूर्णपणे निघून जाणार आहे, हे लक्षात घ्या.
मग आता संघर्ष निराकरण कोण चांगल्या प्रकारे करू शकतं? तुमच्यामध्ये कोणते असे गुण यायला पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही संघर्ष निराकरण करू शकता? संघर्ष निराकरण हे फक्त आपल्या आयुष्यातच करायचं असतं असं नाहीये. आपल्या घरातील लोक असतील, आपले सहकारी असतील, आपले मित्र असतील, या सगळ्यांमध्ये काही व्यक्ती असे असतात की ते संघर्षाचं निराकरण करू शकतात. मग असे निराकरण करणारे व्यक्ती कोणते असतात की जे लोक दुसऱ्या लोकांमध्ये जे काही त्यांचे मतभेद आहे, भिन्न मते आहेत, हे ते मान्य करतात, तेच लोक सगळ्यांचं एकमत तयार करू शकतात आणि संघर्षाचं निराकरण करू शकतात. म्हणजे तुमच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी यायला पाहिजे लक्षात आलं का तुमच्या? एक म्हणजे तुम्हाला हे मान्य पाहिजे की प्रत्येकाचं मत भिन्न भिन्न असतं, ते तुम्ही मान्य करायला पाहिजे. त्याच्यानंतरच सगळ्यांचं एकमत तयार होईल आणि त्यातून संघर्षाचं निराकरण होईल. मग संघर्ष निराकरणाची व्याख्या नेमकी काय आहे की विवादित असलेला जो काही संघर्ष आहे, लोकांमधला जो संघर्ष आहे त्याचं निराकरण करणे म्हणजे सोडवणे म्हणजे संघर्ष निराकरण आहे असं म्हणता येईल. आणि हे करण्यासाठी आपल्यामध्ये अजून एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा की जो आपल्यामध्ये असायला पाहिजे तो म्हणजे तडजोड करणे. संघर्ष केव्हा संपणार आहे? जर मी तडजोड करायला तयार असेल तर. बघा तुम्ही, कोणताही संघर्ष निर्माण झाला, घरामध्ये वाद निर्माण झाला, पती पत्नीचा वाद आहे किंवा दोन भावा बहिणीचा वाद आहे, आपल्या समाजामध्ये आपण बघतो प्रत्येक ठिकाणी काही ना काही वाद असतातच. दोन मित्रांमध्ये वाद आहे, शेजाऱ्यांमध्ये वाद आहे, कोणताही वाद असू द्या, वादाचं मूळ कारण तुलना आणि त्या वादातून जर आपल्याला निराकरण करायचं असेल, जो संघर्ष निर्माण झाला असेल त्याचं जर निराकरण करायचं असेल तर तडजोड करणे, काही समोरच्यानी तडजोड करणे, काही आपण तडजोड करणे, अशी जर आपण तडजोड केली तर संघर्षाचं निराकरण होऊन जाईल. म्हणून बरेचसे लोक असे आहेत की संघर्षाला केंद्रस्थानी ठेवतात आपल्या आयुष्यामध्ये आणि त्या फक्त संघर्षासाठी, प्रतिशोध घेण्यासाठी पूर्ण अस्तित्वपणाला लावतात आणि जीवनाच्या शेवटी तो संघर्षही संपत नाही, व्यक्ती संपून जातो. म्हणून खरंच चांगलं जीवन जगायचं असेल, मग तो विद्यार्थी असेल, एखादा व्यक्ती असेल, काम करणारा व्यक्ती असेल, व्यवसाय करणारा व्यक्ती असेल, नोकरी करणारा व्यक्ती असेल, घरात काम करणारी गृहिणी असेल, कोणीही असू द्या, आपल्या जीवनामधून संघर्ष काढून टाका, त्याचं निराकरण करा. आणि ते निराकरण करण्याचं खरं जर कोणत्या प्रकारे करायचं असेल हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला आधी तुलना करणं बंद करा आणि दुसरी गोष्ट तडजोड करायला सुरुवात करा. तुमच्या असं लक्षात येईल की आयुष्याचा आनंद तुम्ही घेतायत आणि सुखी जीवन जगतायत. धन्यवाद.